नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आत्ताची भरती डिक्लेअर झाली, GR सगळ्यांच्या फोनमध्ये पडले. आता फक्त व्यवस्थित लक्ष देऊन बघा, GRला नेमकं काय म्हणायचंय, वयवाढ झाली आहे ती कोणत्या मुलांची झालेली आहे. तर आत्ताची पोलीस भरतीचा हा GR, तारीख आहे 20 ऑगस्ट 2025, गृह विभागानं डिक्लेअर केलेला आहे. पोलीस भरती आपण बघतो, गृह विभागच घेतं. आता हे बाकीचं अवांतर न सांगण्यापेक्षा मेन मेन मुद्द्याकडेच येऊया. आता पहिला मुद्दा आहे जागा. तर 1/1/2025 ते 31/12/2025, म्हणजे क्लिअर कळतंय की 2025ची भरती आहे. 15,631, खूप मोठा आकडा आहे हा. 15,631 पदं डिक्लेअर झालेली आहेत. त्याच्यात कॉन्स्टेबल म्हणजे शिपाई प्लेन भरती 12,399, पोलीस शिपाई चालक अतिशय कमी जागा, कारण हाच आकडा मुलांना सेव्ह करत होता की बाबा कॉन्स्टेबलला नाही तर चालकला चान्स लागल, चालकला नाही तर SRPला चान्स लागल, SRPला नाही तर माझं बँड्समन होतं बँड्समनला चान्स लागल, म्हणजे चान्स होते. पण तिथं आता जागा बघा, 3 अंकी संख्या आली आहे 234 अवघ्या. त्याच्यानंतर बँड्समनच्या 2च अंकी आकडा आहे, अवघ्या 25 जागा. आणि सशस्त्र पोलीस शिपाई SRPF, जे आपल्याला मध्ये मध्ये परिपत्रकं पडली की 10,000च्या पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत, त्यांच्या जागा भरल्या मात्र किती बघा, तर 2,393 एवढ्याच जागा डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत. पण चला असू द्या, आपल्याला एकच जागा पाहिजे, किती लागले ते किती नाही त्या जास्त मॅटर करत नाही, ताकद ज्याची आहे तो कुठं ना कुठं सेफ होऊनच जातो. आणि मग कारागृहाला मिळाले ते 580 जागा, म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटला जागा आहे त्या. फॉर्म पोरगा कुठं भरू शकतो, कॉन्स्टेबलला भरतंय, चालकला भरतंय, सशस्त्र पोलीस SRPला भरतंय, हाईट असेल तर कारागृह शिपाई ह्याला सुद्धा पोरगा फॉर्म भरतोय. म्हणजे चान्स तर सगळे मिळाले, हे तर गोष्ट क्लिअर झाली. आता राहिला विषय, या जागा टोटल किती, 15,631 जागा डिक्लेअर झाल्या. आता जिल्ह्यावाईज किती येत आहेत हे फक्त कप्पेकृत आरक्षण हे क्लिअर झाले मीरा भाईंदरचं, ते पण आपण थोड्या वेळानं बघूया. आता इकडे या दुसरा महत्वाचा नव्हे अतिमहत्वाचा मुद्दा, ज्या उभ्या स्मशानभूमीत सुद्धा पोरांनी रात्र रात्र काढली, त्या पोरांच्या कष्टाला 100% यश मिळालं. म्हणजे ज्या मुलांनी पुण्यामध्ये आंदोलनं केली, ज्या मुलांनी पुण्यामध्ये अक्षरशः काट्या खाल्ल्या, उपाशी उपाशी पोरं पुण्यात राहिली, त्या पोरांच्या कष्टाला यश मिळालं, त्या पोरांनी ते मिळवून घेतलं. म्हणजे 2022-23 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेली पोरं, म्हणजे 31 डिसेंबर 2023 पर्यंत ज्यांची एज बार्ज होत होती त्या मुलांना 100% या भरतीमध्ये संधी मिळालेली आहे. ही एक विशेष बाब म्हणून घेण्यात आली, म्हणजे त्यांना एक चान्स मिळालेला आहे. त्या संधीचं बाबांनो सोनं करून घ्या. म्हणजे 2022 टू 2023 या दरम्यान ज्यांची वय संपत होती त्या मुलांना आता विशेष बाब म्हणून ही संधी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट क्लिअर झाली की एज वाढवून मिळालं का, तर 100% एज वाढवून मिळालेलं आहे, हे तुम्हाला समोर दिसतंय. आता या जागा ज्या डिक्लेअर झाल्यात ना, या पुरेशा आहेत का अपुरेशा आहेत हे क्लिअर करण्याची बातच नाही. ह्याच्या मागचं रिझन आहे कॉम्पिटिशन. तर प्रत्येक गोष्टीला राहती तुमची ताकद तुम्ही किती लावता ह्याच्यावर डिपेंड करतं सिलेक्ट ऑर अनसिलेक्ट. आता जरा मीरा भाईंदरच्या जागांकडे या की नेमकं काय होतं. तर बघा, इथं तक्त्यात नमूद करण्यात आलेली आहे जिल्हावार माहिती. म्हणजेच काय, तर मीरा भाईंदर या मीरा भाईंदरच्या जागा डिक्लेअर झालेल्या आहेत. सर्वसाधारण जागा टोटल बघा किती आहेत त्या 249 आणि एकूण जागा खूप जास्त आहेत त्या, म्हणजे जवळजवळ 843 जागा. मीरा भाईंदरला पोरं बहुधा घाबरतात कारण पेपर थोडा डीपमध्ये येतो. त्या पेपरवर आपण एक विशेष वेगळा व्हिडिओ बनवूया की कुणी मीरा भाईंदरला फॉर्म भरायचा आणि कुणी मीरा भाईंदरला फॉर्म नाही भरायचा. त्याच्यावर उद्या परवा एक व्हिडिओ 100% आपल्या चॅनलवर पडेल. पण आत्ता तर डिक्लेअर लक्षात ठेवा की भरती डन झालेली आहे. जसं मीरा भाईंदरचं कप्पीकृत आरक्षण आपल्याला समोर दिसतंय, प्रत्येक जिल्ह्याचं येत्या 8-10 दिवसात आपल्याला दिसणारच दिसणार. आणि हे फिक्स आहे का नाही, तर ह्याच्या मागची आता तारीख नेमकी काय, तर हा एक न्यूज बघा बरेच दिवस झालं viral होतंय. 29 ऑगस्ट टू 20 सप्टेंबरच्या दरम्यान फॉर्म सुटणार आहे. आजचा जो GR आहे ना, हा फक्त जागा फिक्स करणारा GR आहे, म्हणजे भरती 2025 लागती. या GR मध्ये कुठेही उल्लेख नाही की अमुक तारखेला भरती लागणार आहे. त्याच्यामुळे या गोष्टींचा लय जास्त विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. भरती लागणार ही कधी लागणार, तर बहुधा म्हणजे माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतंय, हे वाटतंय म्हणजे हे 100% फिक्स असू शकत नाही, पण तरी सुद्धा साधारणतः 15 तारखेच्या आसपास फॉर्म सुटू शकतात. म्हणजे कधी, तर 15 सप्टेंबरच्या आसपास, म्हणजे 10 टू 15 सप्टेंबरच्या दरम्यान फॉर्म सुटायला वाव आहे. आता का बरं फॉर्म सुटायला याच दरम्यान वाव आहे, तर सध्या आपण बघतोय आता गणपतीचा काळ आला, police प्रशासनावर भर पडतो. आता पावसानं अतिशय जास्त थैमान घातलंय कोकणामध्ये, ते बघतोय. मग त्याच्यातनं लोकांना घरापासून बेघर झालेली आहे ती, त्यांना माघारी पोचवणं, त्यांची सुखसुविधा लावणं, नगरपालिकेवरचा फोर्स आहे. त्याच्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन्स आहेत. म्हणजे मेन काय आहे, तर लगेच म्हणजे याच महिन्यात 30 तारखेला 29 तारखेला फॉर्म सुटतलं, 2 तारखेला फॉर्म सुटतलं, बहुधा चान्सेस कमी आहेत. 10 to 15 सप्टेंबरला फॉर्म सुटायला वाव आहे, म्हणजे गणपती जातील आणि त्या दरम्यान आपल्या जागा डिक्लेअर होऊ शकतात. असं हे जागा तर डिक्लेअर झाल्या, पण फॉर्म भरायची डेट डिक्लेअर होऊ शकते की 10 to 15 September. हे माझं मत आहे, हे कुठेही उल्लेखित केलेलं नाही. आणि ह्याच्या मागचं कारण काय आहे तर काही तर स्पष्ट दिसतंय आपल्याला की चेस नंबर तयार करायची सुरुवात झालेली आहे. आता चेस नंबर तयार होणार, ग्राउंड तयार होणार, जी पावसानं आता पूर्ण बरबाद झाली ती 8-10 दिवस लागतातच ते ग्राउंड व्यवस्थित ठीकठाक व्हायला. महिना राहतो की फॉर्म सुटल्यानंतर अगदी शेवटच्या तारखेपर्यंत, पहिले साधारणतः 20-22 दिवस असतात आणि पुन्हा एक 5-10 दिवस वाढवून दिले जातात, म्हणजे मिनिमम एक महिना 100% राहतोच. मग त्यावेळी पावसाचं पण अजून कसं नियोजन राहतं, या यंदा मे मध्येच धुरळा केलाय त्यानं, त्याच्यामुळे फिक्स हे बी सांगू शकत नाही की अमुक तारखेपर्यंतच पाऊस राहणार आहे आणि तमुक तारखेपर्यंतच पाऊस राहणार आहे. तो कमी प्रमाणात आला कीच पोलीस भरती ऑर्गनाईज केली जाणार, घेतली जाणार. का तर यंदा पोलिसांना बी लय फटका बसलाय आणि पोलीस भरती पावसाळ्यात झाल्यामुळे पोरांना डबल फटका बसलाय, त्याच्यामुळे पावसात तर भरती होत नाही. म्हणून 10 to 15 सप्टेंबरचा आकडा मला असं वाटतं की त्या दरम्यान लागेल. म्हणजे एकंदरीत सगळंच्या सगळं नियोजन पोलीस भरतीचं झालेलं आहे. भरती ही डिक्लेअर झाली, आता फक्त टाइम आला तुझ्याकडं. आता इथनं पुढं डोक्यात एक टिक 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 होत राहील की आता भरती आली, आता भरती आली. त्याच्यामुळं ताकद नो डाऊट 100% लावा, नो डाऊट 1,00,000% इथनं पुढं स्वतःचा वेळ स्वतःचं करिअर घडवण्यासाठी द्या. फालतूगिरीमध्ये टाइम घालवू नका, मोबाईल फिबाईल पेटवत बसू नका. आणि मोठी गोष्ट सांगतो, इथनं पुढं पॅनिक व्हायचं नाही. भरती लागली मग जागा कमी होते, मग माझं कसं काय होणार. स्वतःवरचा विश्वास असेल तर तू 100% सिलेक्ट होणार. गावाला विचारत बसायचं नाही, मी भरती होईन का, मग तुला काय वाटतंय, मग तुला काय वाटतंय, अजिबात नाही. स्वतःला आरशासमोर उभं करायचं आणि स्पष्टपणे स्वतःशी चर्चा करायची, क्लिअर बोलायचं, यंदा मी वर्दीत दिसणारच, यंदा मी police होणारच. फक्त त्याच्यासाठी जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या मात्र नो डाऊट 100% ताकदीनं चांगल्या कर. नो डाऊट म्हणतोय, अगदी फुल फोकसनं 100% फोकस कर, यंदा सिलेक्ट होणार का तर जो पोरगा कष्ट करतोय तो पोरगा 100% सिलेक्ट होणारच होणारच. आणि जागा खूप जास्त आहेत त्या, अजिबात मनात गैरसमज करून घेऊ नका की जागा कमी आहेत त्या, खरंच जागा जास्त आहेत त्या. अक्षरशः त्या 2016ला, 2017ला, 2018ला त्या काळातल्या जागा काढून बघा, अंगावर काटा येईल. 3000, 3500, 4000 अशा जागा निघाल्या त्या. ही आता एक आपल्याला सवय लागली 2021 पासून 16, 17,000, 18,000, 15,000 एवढ्या जागा आम्हाला पाहिजे त्या.
एक टाइम होता रिक्त पदवी भरली जात नव्हती, आता रिक्त पण भरतायत आणि एक्स्ट्राची ॲडव्हान्स पण पदं भरतायत. त्याच्यामुळं शुद्ध सोप्या भाषेत सांगतो की जुन्या काळापेक्षा जरी स्पर्धा जास्त असली तरी जागासुद्धा जास्तच आहेत. त्याच्यामुळं विशेष काहीही नाही, जो कष्ट करणार तो चमकणार, जो कष्ट करणार तो चमकणार. मग जो जास्त कष्ट करतो आणि आजपर्यंत काय केलं मॅटर करत नाही, इथनं पुढं तू काय करतोयस हे मॅटर करतं. पॅनिक होऊ नको. रोजचा शेड्यूल पेपरचा ऑलरेडी यूट्यूबवर टाकलाय, ग्राउंडचा पण यूट्यूबवर टाकण्यात येईल. काय नेमकं आताच्या टाईमला करू, अभ्यासाचं आता नेमकं नियोजन कसं लावू आणि चालू घडामोडीची लेक्चर आपली आजच्या तारखेपासून चालू होत आहेत यूट्यूबला. त्याच्यामुळे जी मुलं सबस्क्राईब न करणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या भल्यासाठी सांगतोय. माझा यूट्यूबचा चॅनल मॉनिटाईज नाही की बाबा मला पैसे येतील तुम्ही बघितल्यावर, अजिबात नाही. ते आहे पण ती गणले, मी तिकडे लक्ष बी दिलं नाही की त्यांना पुन्हा एकदा मॉनिटाईज करावं म्हणून. फक्त आणि फक्त एक शुद्ध सोपी लाईन की घरी बसतोयस ना, जुना आहेस ना, आता नाही ना यायचं, नको येऊ, पण काय करायचे ते तरी तुला घरी बसून कळतं या, तेवढी जाण देण्याचं काम माझं आहे. चालू घडामोडीचे लेक्चर पडतेली, चॅनलला सबस्क्राईब नसाल सबस्क्राईब करून घ्या, हे तुमच्या भल्यासाठी सांगतोय, माझ्यासाठी नको.